काही गोष्टी तुमच्या समोर बोलायला आलोय. या महाराष्ट्रामधल्या तुम्हा आम्हा लोकांना आमच्या वाट्याचं खाल्लं, आमच्या वाट्याचं खाल्लं, त्या येवलवाल्यांनी खाल्लं, त्या दोन तीन जातींनी खाल्लं, असं कोण म्हणतो? कोण? जरांग्या. काय कोण? जरांग्या म्हणतो ना. काय म्हणतो? येवलावाल्यानं खाल्लंय, दोन तीन जातीने खाल्लंय, चौऱ्याण्णवच्या जी आर द्वारे बेकायदा घुसलेली. काय झाले ती? बेकायदा घुसलेली. त्यांना माझं सांगणं आहे, आपली संख्या किती? पन्नास साठ टक्के. मी नेहमी हे उदाहरण सांगतो. महाराष्ट्राचं या वर्षीचं बजेट आहे सात लाख करोड रुपयाचं. किती? सात लाख करोड रुपयाचं. या महाराष्ट्रातल्या शंभर टक्के बजेटपैकी तुम्हाला आम्हाला तुमच्या आमच्या सामाजिक न्याय हक्काच्या योजनांसाठी, तुमच्या आमच्या आर्थिक विकास महामंडळांसाठी, तुमच्या आमच्या महाज्योतीसाठी, तुमच्या आमच्या अहिल्यादेवी शेळीमेंढी महामंडळासाठी, वसंतराव नाईक महामंडळासाठी, महात्मा ज्योतिबा फुले महामंडळांसाठी, गोपीनाथराव मुंडे कामगार कल्याण महामंडळांसाठी, म्हणजे महाराष्ट्रातल्या ओबीसीच्या अर्ध्या लोकसंख्येसाठी या महाराष्ट्रातल्या सत्ताधाऱ्यांनी, कारखानदारांनी, मंत्रिमंडळानं तुम्हाला आम्हाला किती पैसे दिलेत? आता ते सात लाख कोटी बाजूला ठेवू, ते आपल्या डोक्याच्या बाहेरच आहे. पण शंभर टक्क्यापैकी किती पैसे मिळायला पाहिजेत? किती पैसे मिळायला पाहिजेत? हा, पन्नास टक्के. किती? तुम्ही लय मोठं बोलायला लागलाय. थांबा थांबा, बोलू बोलू त्याच्यावर जाऊ पुन्हा. या शंभर टक्के शंभर रुपये आहेत तिजोरीमध्ये, तुमची संख्या अर्धी आहे, तुम्हाला किती मिळाले पाहिजेत पैसे? पत्रकार बांधव बसलेले आहेत, किती मिळाले पाहिजेत? हा, जाऊ द्या हो, अर्धे मिळाले पाहिजेत. जाऊ द्या, पंचवीस टक्के नाही, बरं जाऊ द्या दहा टक्के नाही, पाच टक्के, बरं पाच बी राहू द्या, दोन टक्के. मी चुकीचं बोलत नाही, महाराष्ट्र बघतोय, मीडिया समोर मी बोलतोय, दोन टक्के तरी मिळावं की. एक टक्का महाराष्ट्रातल्या अर्ध्या लोकसंख्येच्या सामाजिक न्याय हक्काच्या योजनासाठी एक टक्का बजेट मिळतं तुम्हाला. किती टक्के? एक टक्का. आणि मग एक टक्का कशासाठी ते पण इसकटून सांगतो, नाहीतर परत म्हणतेली हाके सर काही फेकत होतं, काही बोलत होतं. एक टक्का कशासाठी मिळतो सांगू का? शिष्यवृत्ती, मॅट्रिकोत्तर शिष्यवृत्ती, V J N T, O B C, S B C, आश्रमशाळांचं अनुदान. वसंतराव नाईक महामंडळाला कुठेतरी दहा वीस कोटी, तांडा वस्ती सुधार योजनेला कुठेतरी पन्नास साठ कोटी.
हे तुमचं बजेट. तुमच्या पोरांनी पीएचडी करायची नाही, तुमच्या पोरांनी सुतगिरणी काढायची नाही, तुमच्या पोरांनी कारखाना काढायचा नाही, तुमच्या पोरांनी आमदार खासदारकीचं स्वप्न बघायचं नाही, तुमच्या आमच्या पोरांनी चिलिंग प्लांट काढायचं नाही. आणि थोरात सर, तुमची डीसीसी बँक आहे की नाही? आहे का तुमची जालना जालना डीसीसी बँक, बरोबर? डीसीसी बँकेमध्ये इथं उपस्थित असलेल्या एका माणसानं हात वर करून सांगायचं की जिल्हा मध्यवर्ती बँकेमधून मी एक कोटी रुपयाचं कर्ज घेतलं. कोण आहे का हात वर करून सांगा. बर, पन्नास लाख, पंचवीस लाख, दहा लाख, पाच लाख. डीसीसी बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक, याचे अध्यक्ष कोण असतात? एक तरी या महाराष्ट्रामधल्या एक तरी डीसीसीची बँक अशी दाखवा की त्या डीसीसी बँकेचा अध्यक्ष ओबीसी आहे. आहे? अरे तुम्हाला एक टक्का बजेटरी तरतूद दिली जाते. त्यांचा कारखाना जर बंद पडला, शंभर कोटी, सव्वाशे कोटी, दीडशे कोटी, पन्नास कोटी, साठ कोटी. काय चाललंय या महाराष्ट्रामध्ये? महाराष्ट्रामध्ये या सत्ताधाऱ्यांनी सत्तेमधून पैसा आणि पैशामधून सत्ता. निवडणुका आल्या, अरे एवढी सगळी आलेली माणसं सगळी परागंदा होतात. निवडणुका आल्या की मगाशी बोलले, दादा आलत आमच्या पोत्यावर बसलो होतो, बाबा आलत खांद्यावरती हात ठेवला होता. अरे थोरात सर उभं राहिले, पण तिकडे निवडून येत असते वितावर. आपणच म्हणायचं आपल्या माणसाला, काय म्हणायचं? ते थोरात सर उभं राहिले, मोर्चालाही मोठा झालता, पण ते काय खरं असते वितावर. आहेत का पैसे एवढं? आणि कशाला लागते तर पैसे? पैसे कशाला लागते ना? गावगाड्यामध्ये जर पन्नास साठ टक्के लोक तुमचे आमचे असतील तर पैसे कशाला लागतात? अरे तुमच्या आमच्या मताला एक व्यक्ती, एक मत, एक मूल्य. तुम्हाला राज्यकर्ती जमात बनायचंय असं कोण बोललं? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर बोलले, तुम्हाला राज्यकर्ती जमात बनायचंय. तुम्ही बनला काय मागत करती जमात? आम्हाला आरक्षण द्या, आम्हाला पंचायतीचं तिकीट द्या, आम्हाला जिल्हा परिषदचं तिकीट द्या, आम्हाला सरपंच पद द्या. आणि काय असतं सरपंच झाल्यावर? देवा बसव, शाळेची कौलं बसव, गटारातले घाण काढ. काय असतं सरपंच झाल्यावर? ज्या सरपंच पदासाठी गावगाड्यातल्या ओबीसीनी, भटक्या विमुक्त जाती जमातीने भावकी भावकीमध्ये भांडणं केली, पाहुण्या रावळ्याची डोकी फोडली, गावागावात जाती जातीमध्ये भांडणं केली, त्या सगळ्या माणसांच्या वाट्याला काय आलं तर दोन हजार पंचवीस साली तुमचं आरक्षण गेलं, आरक्षण दिलं.
स्वर्गीय महामानव काशीरामजींच्या सांगण्यावरनं, श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांच्या मार्गदर्शनाने, मग अरुणजी कांबळे असतील, रामविलास पासवान असतील, लालू प्रसाद यादव असतील, मग महाराष्ट्राचा विचार करायचा म्हणलं तर स्वर्गीय बबनरावजी ढाकणे असतील, स्वर्गीय दिबा पाटील असतील, स्वर्गीय शिवाजीराव बापू शेंडगे असतील, स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे असतील, आत्ताचे आपल्या या ओबीसीचा लढा लढणारे माननीय छगनरावजी भुजबळ असतील, या सगळ्या माणसांच्या प्रयत्नांनी ओबीसीचं आरक्षण या महाराष्ट्रामध्ये चौऱ्याण्णव नंतर लागू झालं. त्या दृष्टिकोनातून ओबीसीची चळवळ उभी राहायला हवी होती. धनगर पुढे यायला लागला, त्याला धनगराचा नेता करायचा. वंजारीचा कोण पुढे यायला लागला, त्याला वंजारीचा नेता करायचा. कोण एखादा माळ्याचा समोर यायला लागला, ठीक आहे, ती ती संघटना माळ्यांचंच आहे, ते वय ते बंजारा समाज, गोर बंजारा नाही, ते बंजारा समाजाचंच आहे. तुमच्या तुमच्यामध्ये भांडणं लावली गेली, तुमच्या तुमच्यामध्ये फूट पाडली गेली आणि महाराष्ट्रातल्या राजकारणाचं मात्र यांनी सूत्र स्वतःच्या हातामध्ये घेतलं. मला नेहमी म्हणतात की हा माणूस पवारांवरती टीका करतो. या पवारांनी काय केलं या महाराष्ट्रामध्ये? तर या पवारांनी महाराष्ट्रामधल्या अठरा पगड जातीच्या लोकांना एखादा माणूस बोलायला लागला त्याला विधान परिषद द्यायची, त्याला घरी बसवायचं. महाराष्ट्रामध्ये ओबीसीची चळवळ कधीही उभी राहिली नाही, हे महाराष्ट्राचं दुर्दैव. आज देशभरामध्ये एकही राज्य असं नाही की तिथलं ओबीसीचं आरक्षण संपलंय. महाराष्ट्राच्या पाठीमागनं बिहारमध्ये इम्पेरिकल डेटा कलेक्ट झाला, उत्तरांचलमध्ये झाला, उत्तराखंडमध्ये झाला, तेलंगणामध्ये झाला, कर्नाटकामध्ये झाला. पण ज्या फुले शाहू आंबेडकरांच्या महाराष्ट्रानं देशाला लोकशाही दिली, देशाला मानवता दिली, देशाला संविधान दिलं, देशाला समतेचा विचार दिला, त्या महाराष्ट्रामध्ये मात्र ओबीसीचा इम्पेरिकल डाटा कलेक्ट झाला नाही. तो इम्पेरिकल डेटा लांब राहिला, पण ओबीसीचं आरक्षण मात्र संपलं.